निमित्ताने ज्ञानेश्वर मंदिर गंगाराम प्लॉट भुसावळ येथे ट्रस्टी आरबी चौधली साहेब भट सर यांना आज सात वृक्ष सात वृक्ष देऊन ज्ञानेश्वर जयंतीच्या निमित्ताने प्रसादरूपी सात वृक्ष मी पर्यावरण जागे प्रतिष्ठान सुरेंद्रसिंग पाटील देत आहे तरी त्यांनी ते झाड लावावे सगळ्या ट्रस्टींनी आपल्या फॅमिलीने सगळ्यांनी एक एक झाड एक पेड माकी दे असं ही संकल्पना सुरू आहे त्या निमित्ताने लावावे व त्यांना त्यांचं संगोपन करावे आज भुसावळ शहरासाठी माझी अशी मागणी आहे नगरपालिकेला की इलेक्ट्रिक लाईन जी आहे त्यामुळे मेन रोडवर इलेक्ट्रिक लाईन असल्यामुळे वृक्षारोपणास अडचण येते दुकानदार लोक त्यांचा बोटं दिसत नाही वर वायर असते फांदी काटतात काट का, लावत असतील त्याच्यामुळे कारण फांदी काढली ताण जवळ येतात त्यामुळे इलेक्ट्रिक लाईन शिफ्ट करावी डिव्हायडरच्या मध्यभागी व आजूबाजूला दोन्ही बाजूला प्रत्येकाला झाड लावण्यास सांगावे ही माझी नम्र विनंती नगरपालिकेला प्रथम मागणी इलेक्ट्रिक लाईन हटवणे मुद्दा आज मुद्दा महत्त्वाचा आहे म्हणजे आपलं शहर एंट्री करेल तिथून निरोगाला दिसेल कारण बहुत बहुसंख्य ठिकाणी अशा प्रकार आहे का सहभागाशिवाय झाड जिवंत राहू शकत नाही पाठमधील ज्ञान श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर यांच्यामध्ये लावायला श्री सुरेंद्र पाटील सर यांनी झाडे दिलेली आहेत ती झाडे आपण सर्वांनी इथे लावू आणखी भविष्यामध्ये मोठमोठी झाडे मिळाली तर आपल्या गंगाराम मध्ये जर लावली तर सर्व पर्यावरणयुक्त आपला गंगाराम पाठ होऊन उन्हाळ्यामध्ये ऊन आपले ही समस्या सुटू शकेल आणखी पाटील यांनी जे सांगितलं की इलेक्ट्रिक लाईन जी आहे आपल्या रोडवरती मध्ये लावून दिली तर आजूबाजूला त्यांना वृक्ष लागवड फार मोठ्या प्रमाणात होईल आणि पर्यावरण सुधारणा होईल आणि सर्वांना ऑक्सिजन युक्त शुद्ध हवा मिळेल आणि सर्वांचे आरोग्य सुधारू शकेल सुधार सुधार।